घराण्यातील पराक्रमी योद्धा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांच्याविषयी माहिती आणि त्यांनी स्वराज्यासाठी केलेले कार्य बघणार आहोत. चला तर सुरू करूया. मालोजी राजे यांचा जन्म अंदाजे 1552ला झाला असावा. त्यांचे वडील बाबाजी राजे भोसले, भाऊ विठोजी राजे भोसले, पत्नी उमाबाई त्या निंबाळकर घराण्यातील होत्या. त्यांची मुले शहाजी राजे व शरीफजी राजे. आता जाणून घेऊया त्यांचे कार्य. 1565 ते 1575 सुरुवातीच्या काळात स्थानिक सरदार किंवा घोडस्वार म्हणून लखोजीराव जाधव यांच्या सेवेत काम केले. 1570 ते 1580 शेतात खजिना सापडला, जो सैन्य उभारणी, जहागिरी मिळवणे आणि धार्मिक कामासाठी वापरला गेला. याचा पुरावा उपलब्ध नाही. लोककथेवर आधारित. धार्मिक कामे. घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करून शंभू महादेव मंदिर येथे तलाव बांधले, याचा पुरावा उपलब्ध. 1577 निजामशाहीत मलिक अंबर यांच्या सैन्यात सरदार म्हणून सामील झाले. पुढील काही वर्ष लढाईतील कौशल्यामुळे ते दरबारात ओळखले जाऊ लागले. जसा जसा काळ पुढे सरकतो मालोजी राजे यांची कीर्ती वाढते. त्यामध्ये त्यांनी दख्खनी सुलतानांशी व मुघलांशी युद्धे केली. त्यामुळे त्यांना पुणे सुपे जहागिरी आणि चाकण शिवनेरी किल्ला बक्षीस म्हणून मिळाला. 1595 ते 1599 मालोजी राजे यांना बहादूर निजामशहाने राजे ही पदवी बहाल केली. 1599 ते 1605 त्यांचा मृत्यू इंदापूर जवळ बिजापूर सैन्याशी झालेल्या लढाईत झाला. आता जाणून घेऊयात त्यांनी स्वराज्यासाठी केलेले महत्त्वपूर्ण कार्य. आपल्या मुलांना लढाई, राजकारण आणि प्रशासनाचा अनुभव दिला, तसेच एक स्थान निर्माण करून दिले. निजामशाहीकडून मिळालेल्या चाकण शिवनेरी किल्ला आणि सुपे पुणे जहागिरी पुढे शहाजीराजेकडे आणि त्याच परंपरेतून छत्रपती शिवाजी महाराजांकडे आणि ही जहागिरी स्वतंत्र स्वराज्याचा परिसर म्हणून ओळखल्या जाऊ लागला. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.